राहून काही काळ जागर आंदोलन केलेलं आहे. काय तुमची नेमकी प्रतिक्रिया आहे?
बदलापूरची घटना अत्यंत दुर्दैवी आहे, समाजमन दुखवणारी आहे. संपूर्ण महाराष्ट्राची जनता बदलापूरच्या घटनेमध्ये जो परिवार आहे त्याच्यासोबत आहे. आमच्या सर्वांच्या संवेदना कुटुंबियासोबत आहे आणि महाराष्ट्रात अशा घटना होऊ नये याकरता भारतीय जनता पक्षाने महाराष्ट्रभर जागर जाणीवेचा आणि यातून संपूर्ण समाजामध्ये जनजागृती करून अशा घटना होऊ नये याकरता महाराष्ट्राला संपूर्ण सोबत घेतलं पाहिजे अशी भूमिका आमची आहे. मला वाटतं हा विषय राजकारणाचा होऊ शकत नाही, अत्यंत संवेदनशील विषय आहे आणि त्यामुळं आम्ही सर्व सरकारकडे ही मागणी करतो आहे की लवकरात लवकर, शक्य तितक्या लवकर सर्व सरकारने आपले अधिकार वापरून या घटनेमध्ये दोषी असलेल्याला फाशीची शिक्षा झाली पाहिजे, अत्यंत तातडीने झाली पाहिजे. याकरता आम्ही सरकारकडेही पाठपुरावा करतो आहे. आमची जबाबदारी आहे पक्ष म्हणून आणि निश्चितपणे जे जे काही पक्ष म्हणून आम्हाला करायचं आहे ते निश्चितपणे आमची सामूहिक जबाबदारी, सामाजिक जबाबदारी म्हणून आम्ही करतो आहे. आणि या घटनेला आम्ही शेवटपर्यंत याच्या मागे लागून आरोपीला प्रचंड शासन झालं पाहिजे याकरता आम्ही काम करणार आहोत.
महाविकास आघाडी विरोधात, तुमच्या सरकारच्या विरोधात हे निदर्शन असणार आहेत.
त्याला धरून एक स्वतः उद्धव ठाकरे देखील शिवसेना भवनासमोर बसणार आहेत.
पवार, ठाकरे आणि काँग्रेसला त्यांचं राजकारण लखलाभ आहे. मलाही सून आहे, मलाही मुलगी आहे, मलाही नात आहे, त्यांनाही मुलगी आहे, त्यांनाही नाती आहेत. अशा घटनेला राजकीय घटना म्हणून पाहू नये. राजकारण करण्याकरता खूप विषय महाराष्ट्रामध्ये आहेत, पण ही घटना त्या कुटुंबाचा तरी विचार केला पाहिजे. ज्या कुटुंबाचा आपण न्याय देण्याकरता बोलतो आहे त्या कुटुंबाचा विचार केला पाहिजे आणि त्या कुटुंबाला सर्व म्हणून काय ताकद देता येईल, सर्व पक्ष म्हणून 14 कोटी जनता म्हणून काय ताकद देता येईल हे काम केलं पाहिजे. पण प्रत्येक गोष्टीचं राजकारण करून मला वाटते आज काही तो बोलाचा विषय नाही आहे.
इतक्या साऱ्या घटना महाराष्ट्रामध्ये त्यांच्याही काळात घडल्या आहे, पण आम्ही सर्वांनी त्या काळात सरकार म्हणून त्यांच्या पाठीशी उभं राहिलो.
खाली घ्या भाऊ थोडं.
आम्ही विरोधी पक्षामध्ये होतो, अशा घटना गंभीर घटनामध्ये पाठीशी उभं राहिलो. सरकारच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे आणि गंभीर घटना होऊ नये याची काळजी घेतली पाहिजे. मला वाटतं थोडं याच्यामध्ये राजकारण करू नये असं मला वाटतं.
पीडित मुलीच्या कुटुंबियांना तब्बल 12-13 तास पोलीस ठाण्यात ताटकळत ठेवण्यात आलं होतं. तक्रार दाखल करण्यात पोलिसांनी फार प्रचंड दिरंगाई केली. यावर काय बोलणार?
मला असं वाटतं की माननीय एकनाथ शिंदेजी मुख्यमंत्री, अजितदादा, देवेंद्रजी यांनी पूर्ण स्पष्टपणे संपूर्ण घटनेबद्दल केलेली कारवाई मीडियासमोर आणि समाजासमोर मांडली आहे. आणि त्यामुळे जेव्हा सरकार म्हणून एखादी भूमिका मांडली जाते किंवा सरकार म्हणून ज्या ठिकाणी कारवाई मांडली जाते, त्यामुळे मला असं वाटतं की सरकारने ज्या पद्धतीनं आता या घटनेला घेतलेला आहे, ही घटना ह्या आरोपीला प्रचंड शासन होईल असं मला वाटतं.
मुख्यमंत्री पदावरनं सध्या महाविकास आघाडीमध्ये रणकंदन माजलेलं आहे. पवारांनी म्हटलं आहे की मी उमेदवार देणार नाही, परंतु आता ठाकरे आणि काँग्रेसमध्ये स्पर्धा सुरू झालेली आहे.
मला वाटतं आजचा दिवस आम्ही बदलापूर कुटुंबियाच्या पाठीशी उभं राहण्याकरता काढलेला आहे. त्यामुळे आज कुठलीही राजकीय प्रतिक्रिया मी कुठल्या विषयावर देत